अन्न खाल्ल्याचा परिणाम दुर्योधनापुढे भीष्माचार्य एक शब्द बोलू शकले नाही, खाली मान घालून बसले. एवढे मोठे भीष्माचार्य गंगापुत्र. द्रौपदीने बघितलं आणि इशाऱ्यामध्ये विचारलं, हे तात, एका रजस्वला स्त्रीला भरसभेमध्ये ओढताना हा कोणता धर्म आहे? आणि तेही भरसभेमध्ये निर्वस्त्र करण्याचा प्रयत्न केला, हा कोणता धर्म आहे? पण काही बोलू शकले नाही, मान खाली घातली. पांडवांकडे बघितलं तर पांडवांनी खाली मान घातलेलीच होती, हारलेले होते ना. दुःशासनाने वस्त्रहरण करायचा प्रयत्न केला. द्रौपदीला थोडा विश्वास होता, आत्मविश्वास जागृत झाला. अरे मी क्षत्रिय पत्नी आहे, मला माझं संरक्षण करता येतं. भीष्म पितामहाकडे बघितलं, ते रक्षण करत नाहीत, पांडव रक्षण करत नाही. आणि जेव्हा दुःशासनाच्या पुढे स्वतःची ताकद संपली तेव्हा तिच्या लक्षात आलं की मी स्वतःचं रक्षण करू शकत नाही. बरं, मला असं विचारायचं होतं, ज्या वेळेला वस्त्रहरण सुरुवात झालं त्यावेळेला भगवंत नव्हते का तिथे? बोला ना, होते का नव्हते? होते ना. मग ज्या वेळेला सुरुवात झाली त्याच वेळेला परमात्मा का नाही आले? परमात्मा सगळं बघत होते. भगवान कृष्ण कन्हैया कहने लगे, ओहो अब तो मुझे पुकारा नहीं है, अपने पर भरोसा है ना, थोड़ा टूट जाने दो, उसके बाद जाऊंगा मैं तो. आणि जगातले सगळे जेव्हा नाते संपून जातात, जगातली सगळी जेव्हा आपल्याला मदत करणारे लोक संपून जातात, जेव्हा आपलीच लोक टाकून देतात, त्यावेळेला भगवंत सांगतो, आता फक्त मी तुला एकटा सहारा बनतो, काळजी करू नकोस, मी आहे ना, काळजी कशाला करतो. अपबल तपबल और बाहुबल, अपबल तपबल और बाहुबल. जगातलं सगळ्यांचं बल संपलं, स्वतःचं बल संपलं की मग शेवटच्या क्षणाला माणसाला देव आठवणीत येतो, शेवटच्या क्षणाला देवाची आठवण येते. परमात्मा म्हणतो काळजी करू नको. आतापर्यंत द्रौपदीला वाटत होतं भीष्म पितामह सांभाळतील, माझे पती रक्षण करतील, झालं नाही. आणि शेवटच्या क्षणात लक्षात आलं की आता आपल्याला कोणीच सोडू शकत नाही. त्यावेळेला विश्वासाने महाराज हाक मारली, दोन्ही हात
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
वेळ
रक्षिष्यति विश्वासो गोप्तृत्ववर्णम तथा. विश्वास असणं गरजेचं आहे आणि ज्या दिवशी विश्वास जागृत होतो त्या दिवशी परमात्मा लांब नाही, शिव लांब नाही, शिव आपल्या जवळच आहे, हृदयामध्ये व्यापून आहे. विश्वास असणं गरजेचं आहे. जी भक्ती आम्ही करतो, देवपूजा करत असताना भगवान शिवाच्या लिंगावरती आपण ज्या वेळेला पाणी टाकतो, बरेच लोक म्हणतात एक लोटा जल सब समस्या का हल. काही लोक याची निंदा करतात, असं कुठं होतं का हो? एक लोटा जल टाकल्याने कुठं समस्या हल होतात? असं बरेच लोक त्याची विटंबना करतात. पण सांगू, ज्याचा विश्वास आहे त्याला तर एक लोटा जलच महाराज सगळ्या जीवनाच्या समस्यांचा हल करू शकतं. कारण शक्ती मूर्तीमध्ये आहे का नाही माहीत नाही, पण शक्ती विश्वासामध्ये असते, एवढं ध्यानात ठेवा तुम्ही. नाहीतर मूर्ती कशाची असते? मूर्ती कशाची असते? दगडाची, पितळाची, सोन्याचीच मूर्ती असते ना. जसे बाकीचे दगड तसा हाही दगड, पण याची मूर्ती बनवली, मूर्ती बनवली, स्थापित केली म्हणजे देवत्व येतं असं नाहीये. मंत्राच्या द्वारा त्यामध्ये विश्वासाने देवत्व जागृत करावं लागतं त्यामध्ये. आणि देवत्व जागृत केल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही ज्या वेळेला मंदिरामध्ये जाता, अरे सगळीच माणसं मंदिरात जातात, पण एकाची इच्छा पूर्ण होते आणि एकाची इच्छा पूर्ण होत नाही. त्याचं कारण काय? कारण मूर्ती तुम्हाला काही देते आणि काय देत नाही हे तुमची श्रद्धा आणि विश्वास ठरवते. एक बेलपत्र हातामध्ये घेतलं, बेलपत्र ठेवल्यानंतर काय होतं?
एक बेल आपल्या परमात्म्याला आवडतं म्हणून आपण काय करावं लागतं, तर ते एक बेल आपल्या श्रद्धेनुसार विश्वासाने शिवलिंगावरती स्थापित करावं लागतं, कारण ती श्रद्धाच आपल्याला फल देत असते. म्हणून विश्वासाने जे बी काही साधना करायची ते तुम्हाला माहिती आहे, आपल्या भगवंताला जे आवडतं ते. मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला लहान बाळ आहे समजा, मला सांगा त्या लहान बाळाला जर तुम्ही सोन्याची अंगठी दिली, लहान बाळ 3-4 वर्षाचं बाळ आहे समजा, त्याला जर सोन्याची अंगठी दिली ते त्याला आवडेल का त्याला खेळायला दिल्यावर आवडेल? बोला बोला बोला, जाऊ का घरला जाऊ मी? काय दिल्यावर आवडेल त्याला? सोन्याची अंगठी दिल्यावर आवडेल त्याला? भलेही 1 लाख रुपये तोळा असू द्या, भलेही तुमचं तुम्हाला किंमत असेल, पण लेकराला सोन्याची अंगठी दिल्यावर आवडते का खेळायची वस्तू दिल्यावर आवडते? खेळायची वस्तू आवडते, कारण का त्याच्यात तो आवडीचा विषय आहे. तसं भक्ताने आपल्या देवाला काय आवडतं हे बघावं आणि त्याला ते द्यावं, म्हणजे भगवंत प्रसन्न होतो. लक्षात येते ना?
देवापासी मागे आवडीची भक्ती, देवापासी मागे आवडीची भक्ती. विश्वासेची प्रीती भाव बळे, विश्वासेची प्रीती भाव बळे, नाही तया विना भुकेला नाही तया विना भुकेला नाही तया विना भुकेला विठ्ठल विठ्ठल.
भगवान शिवजी भोल दैवत आहे. काय आवडतं त्याला? चिताभस्म, त्रिपुंड धारण करा. त्रिपुंड लावलं की भगवंताला फार आवडतो त्रिपुंड लावणार. अग्निजनित भस्म, सुवर्ण भस्म, भस्माचे अनेक प्रकार आहेत. संपूर्ण शरीराला काय काय लोक भस्म धारण करतात संपूर्ण शरीरावरती. आपल्या शरीरामध्ये 12 ठिकाणी देवता वास्तव्य करतात.
12 ठिकाणी देवता वास्तव्य करतात, म्हणून 12 ठिकाणी गंध लावण्याची प्रक्रिया सांगितलेली आहे. लल्लाटे, मस्तकाला, दोन्ही बाहूला, दोन्ही कानाच्या पाठीमाग कानाला, त्याच्यानंतर हृदयाला, त्याच्यानंतर आपले जिथं शिखा असते तिथे, पाठीमागून पाठीमागच्या कमरेच्या दांडाला तिथे, असे 12 ठिकाणी देवता वास्तव्य करते. त्या 12 ठिकाणी रोज गंध लावण्याचा विधी आहे. कारण हे शरीरच परमात्म्याने दिलेले असल्यामुळे हे शरीररूपी पिंडच परमात्म्याला समर्पित करायचं आहे. म्हणून त्रिपुंड 12 ठिकाणी लावणं आवश्यक आहे असं शिवमहापुराण सांगतं. ब्रह्मदेव नारदजीला सांगत होते, नारद सुंदर स्नान करा, त्रिपुंड धारण करा आणि गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ घाला. रुद्राक्ष हे भगवान शिवजीला आवडणारी वस्तू आहे. भगवान शिवजी पार्वती आईसाहेबाला सांगत होते, पार्वती काय भोलेनाथ, बडा देव महादेव सब देवन के बाबा, एकदा असं झालं की मी 1000 वर्षापर्यंत तपश्चर्या केली आणि 1000 वर्षापर्यंत तपश्चर्या केल्याच्या नंतर अचानकपणे माझं मन उद्विग्न झालं आणि उद्विग्न झाल्याच्या नंतर माझ्या नेत्रातून जमिनीवर ते अश्रू पडले आणि अश्रू पडल्याच्या नंतर त्या अश्रूमधून जे वृक्ष उगवला त्याचं नाव आहे रुद्राक्ष. भगवान शिवजीच्या नेत्रामधून जे जमिनीवर ते थेंब खाली पडले आणि त्याच्यापासून जो वृक्ष तयार झाला त्याचं नाव आहे रुद्राक्ष. आणि ते रुद्राक्ष भगवान शिवजीला खूप महाराज प्रिय आहे. अनेक प्रकारचे रुद्राक्ष आहे, त्यापैकी एकमुखी रुद्राक्ष, दोनमुखी रुद्राक्ष, तीनमुखी रुद्राक्ष, चारमुखी रुद्राक्ष, पाचमुखी रुद्राक्ष, सहामुखी रुद्राक्ष, या एका एका रुद्राक्षाची महती शिवमहापुराणात सांगितलेली.